नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून गेल्या 6 वर्षापासून अनेक विद्यार्थ्यांचे MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy, nursing आणि इंजिनिअरिंगला आपण ॲडमिशन केलेले आहेत. म्हणजे काय की आपल्याला ॲक्च्युली ॲडमिशन प्रोसेसचा अनुभव आहे. आपण अगदी रजिस्ट्रेशनपासनं, मुलांचे प्रेफरन्स फॉर्म भरण्यापासनं, महाराष्ट्रात एकूण किती कॉलेजेस आहेत, कॅटेगरी वाईज काय रिझर्वेशन आहेत, अगदी अशा सगळ्या बारीक सारीक गोष्टीची आपल्याला माहिती आहे आणि त्या माध्यमातून आपण आतापर्यंत हजारो मुलांचे ॲडमिशन केलेले आहेत. आता मागच्या 2-4 दिवसापासून जसं की नीटचा रिझल्ट पब्लिश झाला तेव्हापासून खूप सारे वेगवेगळे व्हिडिओ विविध माध्यमांवर, त्यातल्या त्यात यूट्यूबवर लोकांचे पोस्ट होत आहेत, त्याला खूप साऱ्या वेगवेगळ्या कमेंट्स येत आहेत. तर या संदर्भानं आपण मागच्या या 3-4 दिवसामध्ये 2 व्हिडिओ पोस्ट केले होते. त्यामध्ये त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फक्त हे सांगण्याचा प्रयत्न केला की जे काय ओव्हरऑल खूप मोठा बाऊ केला जातो आहे कट ऑफ वाढण्याच्या संदर्भामध्ये, तर तेवढा कट ऑफ वाढणार नाही आहे. आपल्याला थोडंसं जे तर अभ्यासपूर्ण काही गोष्टी समजून घ्याव्या लागतील आणि त्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येईल. तर सगळ्यात इम्पॉर्टंट हा विषय आहे की या यूट्यूबला जे व्हिडिओ पोस्ट झाले त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ज्या कमेंट्स आलेल्या होत्या त्या कमेंट्सला विचारात घेऊन आपण हे सगळे या कमेंट्सला विचारात घेऊन आज आपल्याला या ठिकाणी आपण उत्तर करणार आहोत. सो सगळ्यात पहिली एक कमेंट होती की जे नीट परीक्षा झालेली आहे तर त्या नीट परीक्षेमध्ये OMR जेव्हा पब्लिश झालेल्या होत्या तेव्हा OMRमध्ये आलेले मार्क्स आणि प्रत्यक्षात आलेले मार्क्स याच्यामध्ये तफावत आहे. तर अगदी योग्य प्रश्न आहे, कारण जेव्हा NTAनं पहिले प्रोव्हिजनल ॲन्सर की उपलब्ध करून दिली, OMR उपलब्ध करून दिल्या, त्यानुसार विद्यार्थ्यांनी स्कोअर काढला होता. नंतर फायनल ॲन्सर कीसुद्धा उपलब्ध झाली, त्यानुसार मुलांनी स्कोअर काढला. तो स्कोअर काहीतरी वेगळा येत होता आणि ॲक्च्युली रिझल्ट येताना वेगळा आलेला आहे. माझ्याकडे एक विद्यार्थी आहे की ज्याचा OMRनुसार आणि फायनल ॲन्सर कीनुसार 628 स्कोअर येत होता, परंतु NTAने जो रिझल्ट पब्लिश केला तर त्याला 608च मार्क आलेले आहेत. तर मग अशा वेळेस काय केलं पाहिजे हा एक विद्यार्थी व पालकांच्या समोर फार मोठा प्रश्न पडलेला आहे. किंवा अजून असे बरेचसे कमेंट मी पाहिल्या किंवा काहींचे मला व्हॉट्सअपला मेसेज आले, सर OMRनुसार वेगळा स्कोअर होता आणि आता आलेला स्कोअर वेगळा आहे. तर या सगळ्या विद्यार्थ्यांना कॉमनली सांगायचं झालं तर आपल्याला आपल्याकडं ऑफिशियल आन्सर की उपलब्ध आहे, आपल्याकडं आपली OMR उपलब्ध आहे आणि आपल्याकडं आलेलं नीटचं स्कोअर कार्ड उपलब्ध आहे. म्हणजे 3 गोष्टी तर आपल्याकडे उपलब्ध आहे. तर अशा वेळेस आपण NTAला हा डिटेलमध्ये मेल करणं अपेक्षित आहे. NTAला मेल काय करायचं आहे आपल्याला की sir, as per the given answer key, as per the OMR sheet we got this so and so marks and as per the final result our score is so and so, so please clarify this, please guide us. अशा पद्धतीचा डिटेल मेल आपल्याला NTAला करावा लागेल. सोबत त्यासाठी आपल्याला तुमचा OMR sheet, त्यानंतर तुमचं आलेलं स्कोअर कार्ड आणि NTAने पब्लिश केलेली फायनल ॲन्सर की. आता एकूण 48 पेजेस होते ॲन्सर कीचे, परंतु त्यामध्ये आपल्या पेपर कोडनुसार आपली जी लागू असलेली ॲन्सर की आहे त्याचीच स्क्रीनशॉट घेऊन ती answer key plus OMR plus score card अशा तिन्ही गोष्टी आपल्याला NTAला मेल करायच्या आहेत. मी आपल्याला NTAचा मेल ID पण या ठिकाणी सांगतो, neet@nta.ac.in. परत एकदा रिपीट करतो, मी हा ईमेल ID आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल, NTAचे कॉन्टॅक्ट डिटेल्स पण देईल, पण NTAला कुठे काही कॉन्टॅक्ट होण्याचं काही कारण नाही, पण ईमेल ID मात्र तुम्हाला मी नक्की देतो. परत एकदा रिपीट करतो, neet NEET neet@nta.ac.in या ईमेल IDवर, ऑफिशियल ईमेल IDवर आपल्याला या ठिकाणी जो होतो मेल करायचा असणार आहे. त्यानंतर एक अजून कमेंट होती की सर आपण ग्रेस मार्कविषयी बोला. मुळामध्ये मी जेव्हापासनं क्लासेस इंडस्ट्रीमध्ये 14 वर्ष जॉब केलेला आहे, त्यानंतर गेली 6 वर्ष आपण प्रवेश प्रक्रियेचं काम करतोय. 2014पासनं नीट ही परीक्षा इम्प्लिमेंट झाली. त्यापूर्वी All India Pre Medical Test म्हणजे AIPMT ज्याला आपण म्हणूया ती परीक्षा होती आणि स्टेटमध्ये त्या त्या स्टेटच्या त्यांच्या त्यांच्या CET परीक्षा व्हायच्या. पहिल्यांदा 2013मध्ये नीट एक्झाम इम्प्लिमेंट झाली, त्यावेळेस बरेचसे प्रॉब्लेम झाले होते. परत पहिले CET घ्यायची का नीट थ्रू ॲडमिशन होणार असे कॉन्ट्रोवर्सी खूप झाली होती त्यावेळेस. परंतु जेव्हापासून नीट सुरू झाली तेव्हापासून ग्रेस मार्क हा प्रकार कुठेही नव्हता. याच वर्षी पहिल्यांदा ग्रेस मार्कचा विषय समोर आला. कुठं पेपर उशिरा दिल्यामुळं ग्रेस मार्क दिल्याचं वगैरे सांगण्यात आलं. काही यूट्यूबला असे व्हिडिओ माझ्या पाहण्यात आले की पेपर उशिरा सुरू झाला, मान्य आहे की एका वेगळ्या लँग्वेजचा पेपर दिला गेल्यामुळं त्यांना योग्य लँग्वेजचा पेपर द्यायला वेळ झाला आणि परंतु त्या ठिकाणी 3 तास 20 मिनटं त्या मुलांना वेळ दिला गेला. होऊ शकतं पेपर 2च्या ऐवजी 2:20च्या ऐवजी 3ला सुरू झाला, पण तिथून पुढं 3 तास 20 मिनटं दिल्या गेले. म्हणजे जर पेपर उशिरा सुरू झाला म्हणून पूर्ण वेळ जर दिलेला आहे मग तिथं ग्रेस मार्क देण्याचा काय प्रश्नच नाही आहे. काही विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मी NTAच्या बाजून बोलतोय, अजिबात नाही. मी आज जे काय आहे ते विद्यार्थ्याच्या सपोर्टमुळे आहे. विद्यार्थ्यांनी माझ्याकडे आले, मी त्यांची प्रवेश प्रक्रिया केली, त्यातून त्यांचे ॲडमिशन झाले, मला 2 पैसे मिळाले. म्हणून हे कधीही गैरसमज करून घेऊ नका की मी NTAची बाजू घेतोय. मी फार छोटा माणूस आहे, NTAची बाजू घेणं इतकं मी मोठा नाही आहे. परंतु ज्या मुलांवर आज अन्याय होतोय त्याविषयी मी माझ्या पद्धतीनं आज मुलांना प्रचंड टेन्शन आहे, त्यांना ताण होईल असं अजून कशाला भर पाडायची. जे काय मुद्देसूद महाराष्ट्रामधली जी काय प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं योग्य माहिती आहे तीच मी मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आणि ती मुलांसाठी सोयीची होती, योग्य होती म्हणून केला. उगीचच तुम्हाला बरं वाटावं म्हणून तसंही मी बोलणारा माणूस नाही आहे. एखादी गोष्ट मला वाटतं की हे चुकीची आहे तर मी त्याला चुकीचेच म्हणणार. एखादी गोष्ट बरोबर असेल तर मी किमान तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करणार. शेवटी ऐकायचं नाही ऐकायचं आपला पार्ट आहे, परंतु योग्य माहिती आपल्यापर्यंत जावी म्हणून हा माझा प्रयत्न असतो. तर ग्रेस मार्क्सच्या बाबतीत जे एक कमेंट होती की त्याबद्दल तुम्ही बोला, तर मुळामध्ये ग्रेस मार्क्सला माझं कुठेही समर्थन नाही आहे, ते दिलेच जायला नव्हते पाहिजे. कारण असे पण व्हिडिओ आहेत की जिथं उशिरा पेपर सुरू झाला, उशिरा योग्य वेळी संपला, म्हणजे 3 तास 20 मिनिटांनी संपला, मग तिथं ग्रेस मार्क्सचा काही प्रश्न येतच नव्हता. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे रिनीट झाली पाहिजे, परंतु मी रिनीट होण्याच्या समर्थनार्थ नाही आहे. त्याचं कारण सांगतो. आज महाराष्ट्रामध्ये हजारो असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी रात्रंदिवस स्टडी केलेला आहे आणि त्यांनी अगदी कष्टाने हे मार्क्स मिळवलेले आहेत, त्यांच्यावर अन्याय का? ज्या विद्यार्थ्यांनी फ्रॉड केला त्यांना डिबार करा किंवा त्यांची रिनीट घ्या, रँक रिवाईज करा, इथपर्यंत ठीक आहे. ज्या मुलांनी कष्टाने मार्क्स घेतले त्यांच्यावर अन्याय का करायचा? हजारो विद्यार्थी आज महाराष्ट्रामध्ये असे आहेत की ज्यांनी खूप मेहनतीनं मार्क्स घेतलेले आहेत. माझ्याकडे एक विद्यार्थी आहे, त्याचं मला नाव डिस्क्लोज नाही करायचं, तो इतका गरीब घरचा विद्यार्थी आहे. तो गंगापूरचे आमचे एक सहकारी मित्र आहेत अंबादास सर, त्यांच्या माध्यमातून मी त्याची मागच्या वर्षी काउन्सिलिंग केली. तो माझी फीससुद्धा देऊ शकत नव्हता, मी त्याची फ्री काउन्सिलिंग केली आणि त्याला मागच्या वर्षी 569 मार्क्स होते. तो फ्रेशर होता, तो कुठल्याही ट्युशन फीस भरू शकत नव्हता आणि मागच्या वर्षी त्याला सेमीचं MBBS college मिळालं, तो घेऊ शकला नाही. OBC कॅटेगरीचा विद्यार्थी होता. त्यांनी घरी बसून, यावर्षी सांगतोय, घरी बसून रिपीट केलेलं आहे, कुठल्याही ट्युशन नाही, फक्त फिजिक्सवालाचं ऑनलाईन ट्युशन होतं. आज त्याला 710 मार्क आहे. मग त्याच्यावर हा अन्याय नाही होणार का परत रिनीट झाली तर? आज त्या बिचाऱ्या गरीब मुलाला जो माझी फीससुद्धा 5-7 हजार रुपये देऊ शकला नाही, त्याचं मी फ्री काउन्सिलिंग केलं, त्याला 710 मार्क मिळाले यावर्षी. रिनीटमुळे त्याच्यावर अन्याय नाही होणार का? म्हणजे ज्या मुलांनी कष्टाने मार्क घेतले त्याच्यावर हा रिनीटचा विषय येऊ शकत नाही. आज 24 लाख मुलं परीक्षेला होते, त्यापैकी 1600 मुलांच्या संदर्भातलं मॅटर आहे, 2000 मुलांच्या संदर्भातला असेल, इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते प्रूव्ह होईल आणि त्याच्या बाबतीत काय निर्णय व्हायचा तो होईल. परंतु ज्या मुलांनी अतिशय कष्टाने मार्क्स घेतलेले आहेत तर त्या मुलांच्या बाबतीत कोणी विचार करणार आहे की नाही? ज्यांना मार्क्स कमी मिळाले, माझ्याकडं मी बाहेर राज्यात पण ॲडमिशन करतो, मॅनेजमेंटचे ॲडमिशन करतो, थ्रू काउन्सिलिंग ॲडमिशन करतो, माझ्या सगळ्या पालकांशी संबंध आहेत. मला असेही पालक भेटत आहेत की सर आता 164 मार्काला क्वालिफाय होता, 5 मार्क कमी पडले, ओपनचा आहे किंवा EWSचा आहे तर कुठे काही होईल का? किंवा OBCचा आहे किंवा SC STचा आहे, 129पेक्षा कमी मार्क पडले, पात्र झालेलं नाही, काही होईल का? सांगायचं काय मला की एका बाजूला असेही भरपूर मुलं आहेत ज्यांना मार्कच मिळाले नाही, ते पण म्हणताय रिनीट रिनीट कशी होईल?
आज एवढ्या सगळ्या मुलांमध्ये क्वालिफाय झालेल्या मुलांची संख्या किती आहे? ठीक आहे, स्कॅम झाला, काय झालं, ठीक आहे, कुठं कुठं झाला, ऑल इंडिया लेवलला झाला. आपल्या महाराष्ट्रातले किती मुलं आहेत त्याच्यात इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते पण पुढे असतील तर, परंतु ज्या मुलांना ऑल इंडियात जायचं होतं त्यांच्या ॲडमिशनसाठी नक्कीच अडचण झाली एवढा सगळा स्कोअर हायर साईडला आल्यामुळं. परंतु महाराष्ट्रामध्ये परत सांगतो, क्लोज स्टेट आहे. महाराष्ट्राच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ऑल इंडियामध्ये रँक वाढल्यामुळं फारसा फरक पडणार नाही. अर्थात त्या त्या कॅटेगरीमध्ये मुलांना जास्त मार्क्स मिळाल्यामुळं नक्की कट ऑफ वाढेल. मी कधी डिनाय केलं नाही ना कोणत्या व्हिडिओत ना आत्ता, कट ऑफ नक्की वाढणार. फॉर एक्झाम्पल, मागच्या वर्षी एखाद्या कॅटेगरीत 500ला ॲडमिशनला मार्क मिळालं तर यावर्षी ते 525, 530, 540पर्यंत वाढू शकतं. काही डिनाय केलेलं नाही आपण. पण अगदी ॲडमिशन मिळणार नाही हे म्हणणं थोडंसं मला पटत नाही, कारण मी प्रवेश प्रक्रियेमध्ये मागच्या 5-6 वर्षापासून काम करतो. अगदी फॉर्म भरून देण्यापासून, प्रेफरन्स भरून देण्यापासून काम करतो. बरेचसे कमेंट मला अशा पाहायला मिळाल्या की 720पैकी 720 मार्क्स घेता येते का यावर बोला, बिहार हरियाणामधले मुद्दे सांगा, बाकी इतर गोष्टी सर्वसामान्यांना माहिती आहे. बाबा तू व्हिडिओ पाहू नको ना, तुला कोणी आग्रह केला का माझे व्हिडिओ पहा? बरं, बिहारमध्ये आणि हरियाणामध्ये एखाद्याला 720पैकी 720 मार्क मिळाले, त्याचा आपल्याशी काय संबंध आहे? मला सांगा, तुमच्या शेजारचा कोणता ऑल इंडियात भाग घ्यायला जाणार आहे ॲडमिशनला? आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे, आपण महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घेणार आहोत. त्यामुळं हे सगळे जे क्रॉस कमेंट आहे कृपया करू नका. माझ्याविषयी माहिती घ्या. मी पालकांना प्रामाणिक माहिती देतो प्रामाणिकपणे. माझी जी काय फीस आहे, माझा व्यवसाय आहे, मी कधी कमेंट केलेली म्हटलेलं नाही की मी समाजसेवक आहे. आमचा व्यवसाय आहे, आम्ही पालकांना गाईड करतो, ॲडमिशन प्रोसेस करून देतो, त्यासाठी काही काउन्सिलिंग फीस घेतो. एक कमेंट होती की मला तर त्याचा अर्थच कळाला नाही की काउन्सिलिंगचे ॲडमिशन कॅन्सल होतील किंवा काहीतरी असंच होतं काहीतरी. मला पालकांचं माझ्यावर उदंड प्रेम आहे, माझ्याकडं प्रचंड गर्दी असती, 2-2 तास माझ्याकडे वेटिंग आहे पालकांना मला भेटायला. हे फक्त पालकांच्या प्रेमामुळं आहे. यूट्यूबला फक्त व्हिडिओ टाकायचे एकच काम आहे, काय आहे की सगळे पालक माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. जे गरीब आहे, ग्रामीण भागात राहतात, खेड्यापाड्यात राहतात, त्यांच्यापर्यंत पण सत्य परिस्थिती जावी म्हणून मी व्हिडिओ टाकतो. मी परत परत रिपीट केलेलं आहे, यूट्यूबमधून पैसे कमवण्याचा माझा धंदा नाही. तुम्ही बघा, काही काही लोकांचे दिवसाला 5-5 व्हिडिओ असू शकतात. माझा 2-2 दिवसाला एखादा व्हिडिओ येतो, 3 दिवसाला एखादा व्हिडिओ येतो. ते पण आता काल एक टाकला, परवा एक दिवसापूर्वी टाकला, आताही टाकतोय. केवळ जे काय गैरसमज पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये आहे, भीती आहे, ते भीती कुठंतरी दूर व्हावी, सत्य परिस्थिती पालकांपर्यंत जावी म्हणून हा माझा प्रयत्न आहे.
तर कृपया माझ्या संदर्भात काही पण तुम्हाला मत बनवण्या अगोदर माझ्याशी बोला. माझा नंबर दिलेला आहे यूट्यूबला, किंवा एखाद्याला काय प्रश्न पडला असेल तर त्यांनी मला यूट्यूबला त्याचा नंबर द्यावा, मी त्याला फोन लावेल. त्याची काही गैरसमज असतील माझ्याविषयी किंवा या सगळ्या ओव्हरऑल प्रोसेस संदर्भात सध्याच्या, तर मी त्याला स्वतः बोलेल. म्हणून उगीचच काहीतरी बोलायचं किंवा आपल्याला आता सोशल मीडिया उपलब्ध झालं आहे म्हणून काहीतरी कमेंट करायची, कृपया असं करू नका. मी फार हंबल माणूस आहे. माझ्याकडे नाही म्हटलं तरी वर्षाला 10-15 पोरं मी फ्रीमध्ये त्याची काउन्सिलिंग करतो, गोरगरिबाचे लेकरं असतील त्यांना. आणि जिथं जिथं ज्या मुलांची पालकांची अडचण आहे, कमी मार्क्स आलेले आहेत, थोडीफार पेईंग कॅपॅसिटी, त्यांनाही बाहेर राज्यात मदत करतो. आणि सगळ्यांच्या प्रेमानं, आशीर्वादानं, पालकांच्या सहकार्यानं आज मी इथपर्यंत आलेलो आहे. मला त्याची जाणीव आहे आणि मी स्वतः ग्रामीण भागातून येतो. उगीचच काहीतरी कमेंट करायची, काहीतरी टॉन्ट करायचा. हे बघा, तुम्ही टॉन्ट केल्यानं ना मी गरीब होणार आहे, ना श्रीमंत होणार आहे, ना मला वाईट वाटणार आहे. कारण सोशल मीडियावर आजकाल काय झालं आहे, विध्वंसकृती खूप आहे समाजात. एखादंच काही चांगलं चाललेलं दिसलं की त्याला काहीतरी क्रॉस करायचं, ही समाजामध्ये वृत्ती वाढलेली आहे. त्यामुळं एक तर मला मागे अशी कमेंट होती की हा जातीवादी माणूस आहे की याच्याकडं SC STच्या किंवा OBCच्या विद्यार्थ्यांनी जाऊ नये. अरे बाबा, का म्हणजे मला आश्चर्य वाटतं कुठून सुचतं आहे असं द्यायला. तर कृपया असे मेसेज किंवा गैरसमज आपल्यामध्ये होऊ देऊ नका. मी सगळ्यांचा आहे आणि माझ्याकडं कुठलंही असं विषय नाही आहे. सगळे पालक माझे आहेत, ते कुठल्या कॅटेगरीचे आहेत काही विषय नाही. त्यामुळं प्लीज असं काही गैरसमज करून घेऊ नका. जेही माझ्याकडे येतील त्याचं मी स्वागतच करेल, त्याला मदतच करेल. आणि हे महाराष्ट्रभर माहिती आहे, माझ्याकडे जवळजवळ सगळ्या जिल्ह्यातले, सगळ्या तालुक्यातले कुठले न कुठले ॲडमिशन झालेले आहेत. त्यामुळं मला फार काय पटवून देण्याची गरज नाही, ऑलरेडी लोकांपर्यंत हा मेसेज आहे. पण तरीही आता जे नव्यानं जे विद्यार्थी पालक जुळतायत नवीन यूट्यूबला किंवा काही उगीचच काहीतरी क्रॉस कमेंट करायचे म्हणून करतायत, त्यांच्या माहितीस्तव मला हे सांगावं वाटलं म्हणून मी या ठिकाणी सांगतोय. ठीक आहे, तर कृपया लक्षात घ्या, ग्रेस मार्कच्या फेवरमध्ये मी नाही, रिनीटच्या पण फेवरमध्ये मी नाही. ज्या मुलांनी कष्टाने मार्क्स घेतले त्यांचं नुकसान होईल. परत ज्या मुलांनी स्कॅम केला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, त्यांना डिबार केलं जावं, याचंच माझं मत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या वतीनं आपल्याला वेळोवेळी सगळी महत्त्वाची माहिती देण्याचा मी प्रयत्न करत राहील. कृपया आपण मला सपोर्ट करा, मी पण आपल्या सपोर्टमध्ये उभा आहे. मला काउन्सिलिंगला खूप ॲडमिशन व्हावे, भरपूर पैसे कमवावे मी, असा माझा उद्देश नाहीच आहे. ज्याच्या जितकं नशिबात आहे त्याला तितकं मिळणारच आहे. तुम्ही काहीही म्हटले तरी ते मिळणारच आहे आणि नाही म्हटले तरी मिळणारच आहे, असंही माझं या ठिकाणी तुम्हाला शेवटचं सांगणं आहे. सो तुर्तास या ठिकाणी थांबतो. गरज पडल्यास आपल्यासाठी मी उपलब्ध असणारच आहे. योग्य वेळी योग्य व्हिडिओ मी तुम्हाला टाकणारच आहे. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.